नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे बाजरीच्या तिखट पुऱ्या. थंडीच्या दिवसामध्ये बाजरी आपल्या आहारात असणं गरजेचं आहे. अशा ह्या तिखट पुऱ्या चवीला खूप छान लागतात आणि करायलाही खूप सोपे आहेत, खमंग आणि खुसखुशीत लागतात. चला तर कसं करायचं ते पाहूया.
वाटी बाजरीचं पीठ आणि त्यामध्ये त्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी 1 चमचा बारीक रवा आणि 1 चमचा डाळीचं पीठ आणि ताजी मेथी असेल तर वापरू शकता. ते बारीक स्वच्छ धुवून बारीक कापून त्यामध्ये वापरायचं आणि जर आपल्याकडे ताजी मेथी नसेल तर कसुरी मेथी वापरू शकतो. आणि लागणारे इतर साहित्य हळद, जिरे, ओवा अगदी अर्धा अर्धा चमचा, त्यानंतर कोथिंबीर, ताजी कोथिंबीर बारीकसं कापून घ्यायचं, चव छान येते. त्यानंतर धणपूड, जिरपूड, हिंगपूड, चवीनुसार मीठ आणि मिरची आणि लसूण ठेचून घ्यायचं, त्याचा ठेचा एक मोठा चमचा घेतलेला आहे. आणि चवीत थोडासा एकदम छान चव येण्यासाठी लाल तिखट, घरचं लाल तिखट घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे घरचं लाल तिखट नसेल तर लाल तिखट वापरू शकता, पण ह्या तिखटामुळे चव अधिक छान येते. ह्या लाल तिखटाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि थोडासा क्रिस्पी आहे तसं राहण्यासाठी एक इन्ग्रेडियंट घालायचं आहे, ते म्हणजे थोडंसं साखर. साखरेमुळे वडे छान लागतात आणि आहे तसे राहतात. आणि हे आता आपण कसं करायचं ते पाहू. एका टोपलीमध्ये बाजरीचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये रवा, 1 चमचा रवा आणि 1 चमचा डाळीचं पीठ घालायचं, चवीनुसार मीठ, अगदी अर्धा चमचा साखर घालायचं, जास्त नाही घालायचं, अर्धा चमचा साखर. हे जिरं, लसूण आणि मिरचीचा ठेचा हे आपल्या आवडीनुसार घ्या. थोडंसं ओवा हाताने चुरून घालायचं, चव छान येते. थोडंसं जिरं, हळद पूड, कोथिंबीर थोडं, मेथी, मी तर अर्धा कप घातलेलं आहे, मेथीमुळे चव छान येते. थोडं धणं जिरं पूड, थोडंसं हिंग पूड, हिंगामुळे चव छान लागते आणि पचायलाही चांगलं होत असतं ते. आणि त्यामध्ये 1-2 चमचे दही घालायचं आणि हे सगळं मिश्रण हाताने एकसारखं करून घ्यायचं.
थोडासा घट्ट गोळा होऊ द्यायचा त्याचा. यामध्ये लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं. लाल तिखट घाला, नाहीतर ह्या मोठ्या तिखटाची मी लिंक देत आहे, ती बघू शकता तुम्ही, त्यामुळे चव छान येते. सगळं मिश्रण हाताने एकत्र करायचं. मिश्रण सगळं एकसारखं झालंय. आता यामध्ये कोमट पाण्याने मळायचं. कोमट पाणी घातल्यामुळं बाजरीला चिकटपणा येतो, तर चिकटपणा थोडासा कमी असतो त्याला. आणि घट्ट मळून घ्यायचं. मळताना थोडंसं पाणी लावून हाताने असा दाब देऊन मळायचं, म्हणजे पिठाला चिकटपणा येतो. बाजरीचं पीठ चिकटत नाही जास्त, पण चिकटपणा येतो. आणि थोडं घट्ट मळून ठेवायचं. आणि हा असा गोळा करून एक 10 मिनिटं झाकण लावून ठेवून द्यायचं. त्यामुळं आत घातलेला रवा वगैरे सगळं भिजतो छान आणि वडे छान होतात. हे आता झाकण लावून ठेवून द्यायचं. 10-15 मिनिटं ठेवल्यानंतर पीठ छानसं भिजलंय. छानसं परत मळून घ्यायचं. आता त्यातला रवा पूर्ण भिजलाय. मळलं तेव्हा आपण केवढं घट्ट होतं ते पीठ आता केवढं मऊ झालंय. छानसं परत एकदा मळून घ्यायचं. आपल्याला ज्या आकाराचे वडे थापायचे आहेत त्या आकारानुसार गोळा घ्यायचा, हाताने गोल करायचं आणि त्यानंतर ते तिळावरती घोळवायचं. आणि एका प्लॅस्टिकवरती ठेवून हलक्या हाताने दाब द्यायचा. सगळीकडे तीळ छान लागलं जातं मग. आणि जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. हे आकाराचे तयार होतात. हे आता आपण तळून घ्यायचं. तेल आता छानसं तापलंय. आता यावेळी हे अलगद सोडायचं. गॅस मध्यम ते मोठा या दरम्यानच राहू दे. हलक्या हाताने दाब द्यायचा.
आणि आता पुरी उलटी करायची. हे बघा किती वडे छान तळले गेले, एकदम मस्त खुसखुशीत लागते. बाजरी, तीळ यांचा वापर असल्यामुळे हे हिवाळ्यामध्ये उपयुक्त ठरतं आपल्याला. मुले नेहमी भाकरी वगैरे खायला कंटाळा करतात, पण हे वडे आवडीने खातात. दोन्ही बाजू छानसं तळून घ्यायचं. दोन्ही बाजू छानसं तळल्यानंतर अलगद उचलायचं, तेल सगळं निथळू द्यायचं त्याला आणि त्यानंतर हे सगळे वडे असे तळून
या अशा तयार झालेल्या पुऱ्या आपण दही, लोणी, लोणचं किंवा सॉससोबत खाऊ शकतो. दुपारच्या चहासोबतसुद्धा ह्या पुऱ्या खूप छान वाटतात. थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून करून खाल्लीच पाहिजे अशी ही रेसिपी आहे. करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.